नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पगडी मेकर यादव चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपल्यासमोर ही जी पगडी दिसतेय ही सरदार घोरपडेंची पगडी आहे. सरदार घोरपडेंची पगडी ही मी बत्तीमध्ये बांधलेली आहे आणि या पगडीचं वैशिष्ट्य असं की या पगडीला तुरा नाहीये आणि बाकी सर्व याचं जे बांधणे आहे ही होळकर पगडी किंवा कोल्हापूरची पगडी याच पद्धतीची असते, फक्त याच्यामध्ये थोडासा फरक आहे. या पगडीमध्ये हा जो पार्ट आलेला आहे हा आपल्या जिरेटोप सारखा हा शंकू टाईप मागच्या बाजूला असा हा पार्ट आलेला आहे डोक्यावर. हे पहा, ग्वाल्हेरची शिंदेशाही जी पगडी असते त्या पगडीसारखाच किंवा गायकवाडी पगडीप्रमाणे याही पगडीला हा भाग असा वरती आलेला आहे. नंतर दुसरा फरक म्हणजे या पगडीला तुरा नसतो किंवा याचे पदरी नसतात. पदराऐवजी हे जे दोन बत्तीचे शेवटची टोकं आहेत हे टोकं इथे गुंडाळून त्याची दोन काडतुसं बनवून लावलेली आहेत. बाकी अजून पाहाल तर फारसा इथे मी ह्याची का उरले जे कापड आहे म्हणजे उरलेली जी बत्ती आहे त्याचीच नाडी काढ नाडी करून इथे त्याचं डिझाईन बनवलेलं आहे. उरलेलं जे आहे हे सगळं मी इथे जिरवून टाकलेलं आहे की पूर्ण पगडी बांधून झाल्यानंतर जे उरतं ते मी इथे जिरवून टाकलेलं आहे. आता हे पहा, ही पगडी याच्या आतमध्ये तुम्हाला दिसतंय तर याच्यामध्ये हा जो तुम्हाला कागदाचं दिसतंय हा मोल्ड नसून हे एक काय म्हणतात त्याला डमी कॅप जी असते ती मी याच्यामध्ये टाकलेली आहे. आपण आता ही डमी कॅप काढू शकतो. म्हणजे ही जी डमी कॅप आहे हे आपल्याला काढता येते. हे पहा, ही डमी कॅप ही मी म्हणजे हा जो वरचा आकार आहे पगडीचा हा देण्याकरता ही मी कॅप बनवलेली होती. तर ही कॅप काढल्यानंतर हे पहा, अगोदरच मी या पगडीला अस्तर हे पगडी बांधतानाच लावलेलं आहे. तर अशा प्रकारे ही आपली घोरपडेंची जी पगडी आहे ही आपली तयार झालेली आहे. आता मी ही डमी कॅप मी परत घालून ठेवतो याला.
आणि हे पहा, आता ही पगडी ही माझ्या मापाची नाही, ही खूप मोठी आहे. हे पहा, ही अशा प्रकारे ही पगडी घातली जाते. आता ही साडेतेवीस इंच माप आहे या पगडीचं. हे पहा, तर घोरपडे पगडी कशी असते याची आपल्याला एक कल्पना यावी म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. तर आता आपलं हे झाल्यानंतर आता ही कॅप जी आहे ही पगडी वापरून झाली की परत घालून ठेवायला पाहिजे, कारण हा जो शेप आहे वरचा आलेला याच्या आतमध्ये आपण काही घातलेलं नाही, त्यामुळं ते ते जे का हे आहे शेप आहे तो बिघडण्याची शक्यता असते. म्हणून पुन्हा काम झालं की ही जे आतली कॅप आहे डमी कॅप ही आपण पुन्हा याला घालून ठेवायची. हे पहा, तर घोरपडे पगडी कशी बांधायची किंवा याचं वेगळंपण काय असतं हे तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, मी नक्की ही पगडी बांधण्याचा व्हिडिओ करीन. अर्थात ही पगडी बांधणं तसंही काय अवघड गोष्ट नाहीये, इतर पगड्यांप्रमाणेच ही पण पगडी बांधली जाते. ग्वाल्हेरची पगडी देखील याच पद्धतीने बांधली जाते, फक्त ग्वाल्हेरच्या पगडीला इथे तुरा असतो आणि या बाजूला पदर येतो आणि कधी कधी इथे डिझाईन काढलं जातं. म्हणजे जे वरती मी इथे मागच्या बाजूला डिझाईन काढलेलं आहे ते डिझाईन आपल्याला इथे या बाजूला पण काढावं लागतं. तर एवढाच काय तो याच्यामध्ये फरक आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्ते.